येणाऱ्या काळामध्ये नवीन शैक्षणिक धोरण 2020 येऊ घातले आहे. पसंतीवर आधारित श्रेयांक पद्धती CBCS अभ्यासक्रम हा त्यातीलच एक भाग आहे व तो या चालू सत्रापासून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने सर्व अभ्यासक्रमातील प्रथम वर्षाला लागू केलेला आहे. त्याची सर्वतोपरी माहिती उच्च शिक्षणातील सर्व घटकांना व्हावी म्हणून विद्यापीठाने 17 सप्टेंबर 2022 रोजी एकाच दिवशी व एकाच वेळेस विद्यापीठातील सर्व महाविद्यालयांसाठी अशा कार्यशाळेचे आयोजन केले आहे. त्यासाठी विद्यापीठातील 79 महाविद्यालयांची निवड करण्यात आली असून त्यात अचलपूर येथील श्री जगदंब विणकर शिक्षण संस्थेचे जगदंब महाविद्यालय येथे 3 महाविद्यालयांसाठी ही कार्यशाळा घेण्यात येणार आहे. या कार्यशाळेत रामकृष्ण महाविद्यालय दारापूर, केशरबाई शिक्षणशास्त्र महाविद्यालय परतवाडा, KYD विधी महाविद्यालय परतवाडा या महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व तासिका तत्वावरील शिक्षक व व्यवस्थापनाचे सदस्य यांनी सहभागी व्हावे असे आवाहन जगदंबा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर PG Rohankar, Shri Jagdamb Vinkar शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रमाकांत शेरकार, सचिव भीमराव दखणे यांनी केले आहे.
शिक्षण धोरणामध्ये एक खूप मोठा बदल येऊ पाहत आहे. त्यामध्ये आता प्रत्येक विद्यार्थ्याला स्किल यायला पाहिजे आणि त्यांनी ती शिक्षण पद्धती पूर्ण स्किल बेस त्यांनी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने मग विद्यापीठामध्ये त्याच्या शिक्षण पद्धतीमध्ये पण खूप मोठा बदल करणं अपेक्षित आहे. तर त्याकरिता एक चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम ज्याला म्हणतात की ती चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम विद्यापीठ या वर्षीपासून विद्यापीठाने लागू केली आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना एखादा विषयाच्या व्यतिरिक्त आणखी दुसरा विषय घेऊन मग त्याचा डिग्री पूर्ण करणं किंवा मग आहे जो सिलेबस आहे त्यामध्ये विद्यार्थ्याला स्किल येण्याकरता जे काही एखादा अभ्यासक्रम चूज करणं, तशा प्रकारचं ते येऊ घातलेलं आहे. आणि त्याकरता आता दिनांक 17 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही एक प्रशिक्षण कार्यशाळा विद्यापीठाने आयोजित केलेली आहे. आणि जगदंबा महाविद्यालयाला अशा 79 महाविद्यालयामध्ये अशा प्रकारची ती कार्यशाळा आयोजित होईल आणि 79 महाविद्यालयापैकी एक जगदंब महाविद्यालय एक आहे ज्या ठिकाणी त्यांना संयोजक दिलेलं आहे आणि या महाविद्यालयाला 4 महाविद्यालय जोडले गेलेले आहेत. एक रामकृष्ण महाविद्यालय दारापूर आहे, केशरबाई शिक्षण महाविद्यालय परतवाडा आहे, तर डॉक्टर वाडी लॉ विधी कॉलेज अचलपूर आहे आणि दोड इंजिनिअरिंग कॉलेज आहे. असे 4 महाविद्यालय या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. आणि फुल टाईम जे शिक्षक आहेत आणि मग तासिका तत्वावरील शिक्षक जे टेम्पररी शिक्षक आहेत त्या सर्वांना आपल्याला 17 तारखेला प्रशिक्षण द्यायचं आहे. आणि एक प्राथमिक स्तरावर महाविद्यालयाचं एक उद्घाटन सत्र होईल 10 ते 10:30 आणि 10:30 ते मग 11:30पर्यंत विद्यापीठाचं एक सेंट्रलाइज उद्घाटन समारंभ होईल, ज्या ठिकाणी मंत्री जे आहे आपले उच्च शिक्षण मंत्री, नंतर मग उपमुख्यमंत्री पण त्याला ॲड्रेस करतील. रस्तोगी साहेब जे सचिव आहेत उच्च शिक्षणाचे, ते पण त्याला म्हणजे मार्गदर्शन करतील. आणि जमल्यास मोदी साहेबांचा पण व्हिडिओ जो आहे की त्यांचं मार्गदर्शन या स्वरूपामध्ये, आता या सगळ्या मान्यवरांचं जे मार्गदर्शन आहे ते व्हिडिओच्या रूपात दाखवलं जाईल. आणि ते उद्घाटन झाल्यानंतर मग 3 सत्रामध्ये हे प्रशिक्षण कार्य संपन्न होईल. आणि मग जे उपस्थित प्राचार्य, जे 4 महाविद्यालयाचे प्राचार्य आहेत त्याच्यामध्ये पॅनल डिस्कशन होईल आणि मग त्यातनं मग लोकांच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर त्याला उत्तर देणं, त्याचं निरासन करणं तो एक भाग होईल आणि मग त्याचा समारोप होईल. तर ही पूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा जी आहे ते माननीय आपले VC जे आहेत सध्याचे, तर त्यांच्या.
पंकज साबू, Vidarbha news, Achalpur.